आंबटगोड चवीमुळे नागपूरचा संत्रा हा प्रसिद्ध आहे. मृगबहारातील नागपुरी संत्रा चाखण्यासाठी आता अवघे 8 ते 10 दिवस हे उरलेले आहेत. मृगबहारातील संत्र्याची ही शेवटची खेप असणार आहे, शेवटचा टप्पा असणार आहे. 26 जानेवारीपासून मृगबहाराच्या संत्र्याची बाजारामध्ये आवक सुरू झालेली आहे आणि सध्या शेवटचे काही दिवस मृगबहारातील संत्र्याची विक्री ही बाजारात सुरू आहे. दरम्यान या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
नागपूरचा संत्रा त्याच्या आंबट गोड चवीमुळे संपूर्ण जगात फेमस आहे आणि आता सध्या जो आहे तो या मृगबहाराचा जो संत्रा आहे तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आता मृगबहाराच्या संत्र्यांची आवक जी आहे ते नागपूरच्या कळमना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत होत आहे. आवक कमी झालेल्या आहेत आणि आवक कमी झाल्यामुळे जे दर आहेत ते थोडेसे वाढल्याचं आपल्याला दिसून येत आहेत. पुढील काही दिवस म्हणजे एक 8 ते 10 दिवसच आता हा संत्रा चाखता येणार आहे. त्यानंतर जे आहे ते पूर्णपणे या संत्र्याची आवक बंद होणार आहे. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत. दादा, काय सांगाल की आता हा संत्रा कधीपर्यंत आहे, कुठला आहे आणि कधीपर्यंत राहणार आहे?
हा आपला नागपूर जिल्ह्यातला संत्रा आहे आणि ह्या जास्तीत जास्ती 8 ते 10 दिवस चालेल आता, त्यानंतर खतम होऊन जाईल.
हा मृगबहाराचा संत्रा हा कधीपासून येण्यास सुरुवात होते आणि सध्याचे दर काय आहेत?
26 जानेवारीपासून चालू होतात आणि आताचे दर 40 ते 55 ते 60 रुपयापर्यंत खपून राहिले.
हे दर गेल्या वर्षीच्या तुलनेत कसे आहेत, चांगले आहेत?
गेल्या वर्षी बरंच हे यंदाचे दर चांगले आहे.
तर आपण पाहू शकतो की संत्रा जो आहे तो मृगबहाराचा शेवटचा संत्रा आता इथे येण्यास सुरुवात झाली म्हणण्यापेक्षा इथे शेवटचा संत्रा आहे आणि आता हा काही दिवस राहील, 8 ते 10 दिवस, त्यानंतर जे आहे संत्र्याची आवक पूर्णपणे बंद होऊन पुढील जो संत्र्याचा सीझन आहे जो म्हणजे ऑगस्ट नंतर होतो त्यानंतरच जे आहे ते नागपुरी संत्र्याची चव या जे नागरिक आहेत किंवा ग्राहक आहेत त्यांना चाखता येणार आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.